पंच गती घ्या. सोडा गाड्या सोडा, घ्या गती. सुटला चोवीस, सुटला चोवीस मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. कोण होणार सेमीला पात्र? ओपनचा रणसंग्राम आहे. कशी लढत चालू आहे? ड्रायव्हर ड्रायव्हर बैला बैलांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर आणि सोन्याचं निर्वाद वर्चस्व. सुमित, गाडी क्रमांक चोवीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून झाली गाडी यश संत जाधव गाववाडी विसापूर बाजी ग्रुप झरे ही गाडी विजयी. त्या गाडी मालकाचं त्यावर असणाऱ्या सोन्या ड्रायव्हर खटावकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. बबन सेठ अमगर मासुरने, प्रकाश सेठ सुळे जरेकरांचा बाजी पळाला. सुंदर आणि त्या जोडीला गावाडी विसापूरकरांचा पक्षा पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र. पक्षा आणि बाजीची सोन्या ड्रायव्हर खटावकर. सोडा.